शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत सोयाबीनच्या प्लॉटमध्ये आणि सोयाबीन जे आहे हे आहे बलदेव 47 आणि सर्वात बलदेव 47 सुपर आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज आपल्याला इथं एक प्रॉब्लेम वाटला आणि ते सर्वात महत्त्वाचा प्रॉब्लेम म्हणजे आपल्याला दिसले हे शेंगा झाडाच्या बुडापाशी अशा प्रकारे गळून पडलेल्या आहे आणि त्याच्या मधातला जो माल असतो दाना, तो अशा प्रकारे पूर्ण याच्या मधातला माल खाल्लेला आहे. बघा, याच्या मधामध्ये काहीच नाही. याचं कारण काय आणि हा कशाने खाल्ला, तर याने कशाने खाल्ला आणि काही शेंगा अशा गळून पडल्या आहे, हे आपण तोडून ठेवले आहे. याच्या मागचं एकच कारण आहे, ते म्हणजे आपण इथं बघू शकता की इथं कशाचा प्रॉब्लेम आहे. तर त्यामध्ये आपण बघू शकता हा उंदरांचा प्रॉब्लेम आहे आणि खडोळा ज्याला आपण खार म्हणतो हा खारीचा प्रॉब्लेम आहे, बाकी काही नाही. त्यामुळं आपण यापासून आपण संरक्षण जर करायचं असेल तर आपल्याला इथं उंदराची औषधी मुरमुऱ्यामध्ये टाकून इथं शेतामध्ये फेकू शकता, फुटाने फेकू शकता उंदराचं औषध टाकून. किंवा दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे आपण छोटे छोटे असे एखादे जसे खरमुरे टाईप अशा प्रकारे त्याला पण तेल आणि उंदराचं औषध लावून आपण इथं शेतामध्ये फेकू शकतो. आणि सर्वात जास्त फेकायचं असलं तर मुरमुरे, कारण हलके फुलके असतात आणि सर्व शेतामध्ये आपण असं फेकू शकता आणि त्यामुळे उंदरांचा त्रास कमी होईल. आणि झाडाच्या आसपास ज्या शेंगा खातात तर त्या खारुताई खातात, म्हणजे खडोळ्या ज्याला आपण म्हणतो ते, तर त्यामुळं हा त्रास होत आहे. तर त्यासाठी आपण त्याच्या नियंत्रणासाठी पण सुद्धा आपण हाच उपयोग करू शकता. परंतु कसं आहे, उंदरा जे आहेत उंदरं आपण मारू शकतो आणि जास्तीत जास्त उंदरं मारणं हे सर्वात महत्त्वाचं असते, पण ते खडोळ्यासारख्याचा प्राण्याचा जीव घेणं त्यांचा त्रास तेवढा होत नसते. तर त्यासाठी आपण काही दिवस थांबायचं, जेणेकरून काही दिवसातच शेंगा ज्या परिपक्व होतात, शेंगामध्ये दाणे हे कोवळे राहत नाहीत, तर कोवळे दाणे न राहता जाड होतील. त्यावेळेस हे कुठलाही प्राणी, उंदीर असो का खारुताई असो, हा आपल्याला शेंगा ज्या असतात तर ह्या शेंगा आतमधल्या जाड असल्यामुळे ते खाणार नाहीत. फक्त जोपर्यंत कोवळे दाणे आहे आतमध्ये तोपर्यंत ते खातात आणि शेंगा त्या सोलल्या जातात त्यांना त्यांच्या तोंडाने कातरून, थोडंसं समोरचा भाग कातरतात आणि आतमधला माल खाऊन टाकतात. बघा, याच्यात इथं तिन्ही दाणे खाल्लेले आहेत. तर अशा प्रकारे हे खाऊ शकतात. तर पण तशा प्रकारे आपल्याला उपयोग होऊ शकतो उंदराच्या औषधांचा, परंतु काही दिवसातच 8 ते 10 दिवसातच हा प्रॉब्लेम पूर्ण सॉल्व्ह होऊन जाईल. कारण कसं, जेव्हा दाणे जाड होतात, भरडले जातात, तर त्यावेळेस हे प्रॉब्लेम संपून जातो. तर त्यासाठी आपल्याला फक्त काही दिवस थांबावं लागेल किंवा उंदराचा औषधांचा उपयोग करावा लागेल. तर अशा प्रकारे आपण व्यवस्थापन यासाठी करू शकतो. तर सध्या सोयाबीन जे पीक आहे, तर आपलं पीक जे आहे ते अशा प्रकारे भरगच्च शेंगांनी भरून आहे. आणि हे बघा, हे आपलं सोयाबीनचं पीक आहे आणि दाणे परिपूर्ण भरले आहे, जाड झालेले आहे. फक्त कोवळ्या शेंगा ज्या झाडाला आहेत तिथंच फक्त आपल्याला हे खाद्य खात आहे असं आपल्याला वाटत आहे. बघा, 3 दाण्याची शेंगा आहे, इथं 4 दाण्याची शेंगा आहे. बघा, शेंड्या शेंड्याला 4 दाण्याच्या पण शेंगा आहेत अशा प्रकारे. तर हे आहे बलदेव 47 सुपर आणि हे पेरणीसाठी, लागवडीसाठी दोन्हीसाठी चालते. आणि इथं बेडवर लावलेलं आहे आपण. इथं बेडवर लावलं म्हणजे 4 फुटाचे बेड आहे आणि 4 फुटाच्या बेडमध्ये 2 लाईन 1.5-1.5 फुटाच्या आणि 9-9 इंचावर 1-1 फुटावर 3-3 बिया आपण अशा प्रकारे टोकन केलं आहे. बघा, इथं 3 बिया आहेत, आपण बघू शकता अशा प्रकारे.
हे बघा, आणि कोवळ्या शेंगाच फक्त हा प्राणी खाऊ शकतो, उंदीर आणि खारुताई यांच्या मधातला माल अशा प्रकारे हा खाऊन टाकतात बघा. आणि हे दाणा जर समजा थोडा जाड जर वाटला तर ते खाणार पण नाही, कारण ते फक्त कोवळे कोवळे मालच इथं खाऊ शकतात. तर अशा प्रकारे आपलं नुकसान काही दिवस होऊ शकते, नंतर ते परिपूर्ण आपलं आटोक्यात येऊन जाईल.